अकोल्यातील बिर्ला गेटजवळ म्हसने हॉस्पिटलच्या बाजूला परिसरात दुर्दैवी घटना घडली आहे. बिर्ला गेटजवळ अचानक इलेक्ट्रिक वायर पडल्याने एका मजुराला गंभीर दुखापत झाली आहे. सलामनगर येथील शेख जावेद शेख याकूब हे बांधकाम मजूर असून रोजंदारीवर काम करून आपला उदरनिर्वाह करतात. आज सकाळी ते बिर्ला गेट परिसरात म्हसने हॉस्पिटलच्या बाजूला काम करत असताना अचानक MSEBचा विद्युत वायर अंगावर कोसळला. या दुर्घटनेत त्यांच्या दोन्ही हाताला गंभीर दुखापत झाली. घटनेनंतर उपस्थित नागरिकांनी तत्काळ त्यांना रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी दोन्ही हाताला गंभीर जखमा झाल्याचे सांगितले आहे. पीडित शेख जावेद शेख याकूब म्हणाले, मी रोजंदारीवर काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. अचानक वायर अंगावर पडल्याने माझे हात जखमी झाले आहेत. MSEBने मला तातडीने मदत करावी. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनीही तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितले की अशा घटना वारंवार घडत असून जीवितहानी टाळण्यासाठी MSEBने तातडीने उपाययोजना करावी. अपघातानंतर शेख जावेद यांच्यावर उपचार सुरू आहे. मात्र अशी घटना पुन्हा कोणासोबत होऊ नये म्हणून MSEBने तत्काळ लक्ष घालून अपूर्ण कामे पूर्ण करावीत अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे.
मैं सर काम पे जा रहा था, ये MSEB की लाइन का वायर है. मेरे आगे एक लेडीज भी थी, उनको भी लगा और मुझे जो पूरा लपटे गया, ये मेरे हाथ का ऐसा नुकसान हुआ, मेरी गाड़ी वगैरह सब टूट गई. ये MSEB का काम है और मैं 300 रुपये रोज कमाता. और ये प्रशासन जो है कि ये मेरे को दोनों हाथ गए, ये हाथ दोनों भी गए मेरे. और मैं आप इनसे रिक्वेस्ट करता हूँ, इनसे इलेक्ट्रिशियन से कि मेरी भरपाई करे.
तिथून. हाँ, बोलो भैया, क्या हुआ था?
मैं यहाँ से सुबह कुछ काम से जा रहा था तो यहाँ एक हादसा हो गया MSEB के लापरवाही के कारण. एक ये GI तार एकदम ऐसा रोड क्रॉस करके बाजू के खंभे पे लगा हुआ था, ये तार अचानक टूट गया. पहले एक लेडीज़ के गाड़ी को लगता और बाद में ये बच्चा यहाँ से जा रहा था, मेरे आगे था ये, तो इसके पूरे अंग पे वो तार आके लपट गया और ये वो तार के वजह से गिर गया. गिरने के कारण इसके दोनों हाथों को गहरा मार आ गया, इसके सर पे मारे.